तर जे सीमेवर लढतात आणि लढल्यानंतर परत येत नाहीत त्यांची आठवण आम्हाला व्हायलाच हवी, कारण ते तिथे मरतात म्हणून आम्ही इथे जगतो. ही जर जाणीव ज्याला नसेल तो स्वतःला भारतीय म्हणून घ्यायला आणि त्या लष्कराकडून संरक्षण करून घ्यायला पण नालायक आहे, आम्हाला कळलं पाहिजे. ज्यांनी आमच्यासाठी प्राण द्यायचे त्याची आठवण काढताना सुद्धा आमचं मन जर त्यांच्या पायाशी नम्र होणार नसेल तर त्यांनी आमचं संरक्षण काय म्हणून करायचं?
ज्या प्रमाणात विज्ञानाने प्रगती केलेली, लढाई फक्त सीमेवर खेळली जाणार नाही. लढाई आमच्या घराघरातून खेळली गेली पाहिजे, तरच आम्ही आमच्या भारताचे सच्चे नागरिक आहोत. अध्यात्म म्हणजे अध्यात्मामध्ये तीन ऋणं मानली गेलेली आहेत, मातेचं, मातृधर्माचं आणि मातृभूमीचं. मला ही तीनही ऋणं चुकवता आली तरच मला पुण्य आहे, लक्षात ठेवा. माझी आई, माझा माझी माता म्हणजे माझी आई, माझा मातृधर्म आणि माझा माझी मातृभूमी म्हणजे माझा मायदेश, ह्या तिघांचंही ऋण आपल्या सर्व चारही भारतीय धर्मांनी समानपणे मानलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला हे ऋण चुकवायलाच पाहिजे, कोणाची याच्यातून सुटका नाही. आणि आज आम्ही बोलण्यात आमच्या लक्षात येईल की युद्ध होवो अथवा न होवो, परंतु मला माहीत पाहिजे की आमचा देश जर एवढा समर्थ असेल तर कोणाची आमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमतच होणार नाही. मृत्यूला घाबरून मी सैन्यात जाणार नाही, माझ्या मुलांना पाठवणार नाही, हा विचार करणं चुकीचं आहे. भलत्या सलत्या मृत्यूच्या कल्पना बाळगण्यात असं आम्हाला काही कारण नाही. यायचा तो येईल, आम्हाला त्याला घाबरायचं काही कारण नाही. परंतु आम्हाला माहीत पाहिजे आम्ही ना शत्रूला घाबरत ना मृत्यूला घाबरत, आम्ही फक्त त्या परमात्म्यालाच घाबरतो. आणि आम्ही प्रत्येक भारतीय आम्ही पेटून उठलोच पाहिजे आमचा देश समर्थ करण्यासाठी, आमची मायभूमी बलवंत करण्यासाठी. आम्ही जर सगळे एकवटलो तर काय ताकद आहे. मी मागच्या वेळेस सांगितलं की आम्हाला सैन्यात भरती होता येईल, याच्याशिवाय आम्हाला अनेक गोष्टी करता येतील. ह्याच्या पुढच्या लढाया ह्या फक्त सीमेवर नाही आहेत, त्या कधीच नव्हत्या, पण त्याच्याबद्दल आम्हाला दखल नसायची. सीमेवर कोणी मरू दे, आम्हाला काय करायचं आहे. आम्ही अत्यंत कोरडेपणाने त्या उतरवलेली त्यांची शवं बघत होतो. नाही राजा, कुठल्याही सैनिकाचं या कर्तव्य करताना बळी गेलेल्या पोलिसाचं शव बघताना आम्हाला आमच्याच घरातली व्यक्ती गेल्याचं दुःख झालं पाहिजे. आमच्या मनामध्ये तीच भावना आली पाहिजे, तरच हा भारत एकसंघ होईल, तरच आम्ही खरे सुखी होऊ. आम्ही देवाच्या दारात जातो सुखी होण्यासाठी, पण त्या देवाचं सगळ्यात मोठं स्वरूप म्हणजे आई, आणि आईचंच दुसरं स्वरूप म्हणजे आमचा मायधर्म, आणि तिसरं स्वरूप म्हणजे आमची मायभूमी. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. माझी जननी आणि म्हणूनच माझी जन्मभूमी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे, हे आम्हाला ऋषीमुनींनी नव्हे तर साक्षात महाविष्णूने सांगितलेलं आहे. हे आम्हाला विसरून चालणार नाही.
आम्ही कोणीही असू, पण आम्ही पहिल्यांदा भारतीय आहोत, दुसऱ्यांदा भारतीय आहोत आणि शंभराव्यांदा पण भारतीयच आहोत, हे आम्हाला माहीत आहे. या भारतीय मातीतला प्रत्येक धर्म आमचा आहे. सगळे आम्ही समान आहोत. एकमेकांची दैवतं आम्हाला पूज्यच आहेत आणि आम्ही त्यांचा मान राखलाच पाहिजे. आम्ही एकमेकांच्या भावनांचा आदर केलाच पाहिजे. मनापासून माझी इच्छा आहे की माझ्या प्रत्येक लेकराने या भारताला, या मातृभूमीला, या मातृधर्माला सन्मान देण्यासाठी, प्रतिष्ठा देण्यासाठी, बळ देण्यासाठी आणि आमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वतःचं जीवन आमचं आनंदमय करण्यासाठी कामाला लागायचं. परमेश्वराचं नामजप, परमेश्वराची भक्ती आणि त्याच्याबरोबर माझ्या हातापायाने, माझ्या कर्मेंद्रियाने मी केलेली माझ्या देशाची सेवा हीच फक्त मला तारते हे मला माहीत आहे.